राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्ह लातूरच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल दर्शनासाठी चंद्रभागेतीरी वैष्णवांचा मेळा. लातूर येथे बँक राष्ट्रीयकरण सप्ताहानिमित्त रक्तदान शिबिर संपन्न. औसा तहसील समोर शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी मनसेचे आंदोलन. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने हिंसा के खिलाफ मानवता की ओर या अभियानाची सुरुवात. कोराळी ग्रामपंचायतीवर शिवसेनेचे वर्चस्व. आता बातमीपत्र विस्ताराने. आज आषाढी एकादशी. तब्बल 750 वर्षांपूर्वी संत नामदेवांनी समानतेचा संदेश रुजवण्यासाठी आषाढी वारीची सुरुवात केली. ही पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्राच्या वैभवसंपन्न सांस्कृतिक ठेव्याचा अविभाज्य घटक. अशी ही वारी काल विठुरायाच्या लाखो भाविकांसह पंढरपुरात मोठ्या दिमाखात दाखल झाली आणि पहाटे 2:30 वाजता कटेवर हात ठेवून उभ्या असलेल्या विठ्ठल रखुमाईची महापूजा संपन्न झाली. यंदा पंढरपूरच्या विठ्ठल रखुमाई मंदिरातील पूजेचा मान हिंगोलीतील धांडे दाम्पत्याला मिळाला. राघोजी धांडे आणि संगीता धांडे असं या दाम्पत्याचं नाव आहे. धांडे दाम्पत्य गेल्या 16 वर्षांपासून पंढरीची वारी करत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते धांडे या वारकरी दाम्पत्याचा सत्कारही यावेळी करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शासकीय महापूजा. पंढरपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विठ्ठल रखुमाईची शासकीय महापूजा संपन्न झाली. राज्यातील अवर्षणाचं सावट दूर होवो असं साकडं मुख्यमंत्र्यांनी विठ्ठलाकडे घातलं. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या पत्नी अमृता फडणवीसही उपस्थित होत्या. महापूजा पार पडल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी पूजा करायची संधी मिळाल्यामुळे विठ्ठलाचे आभार मानले. एकनाथ खडसे, बबनराव लोणीकर, माधव भंडारी. महापूजेवेळी एकनाथ खडसे, बबनराव पाचपुते, बबनराव लोणीकर, माधव भंडारी आणि पक्षाचे इतर अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. मुंबईतील वडाळ्याच्या विठ्ठल रखुमाई मंदिरातही भाविकांची गर्दी. तिकडे मुंबईतील प्रतिपंढरपूर म्हणून ओळख असणाऱ्या वडाळ्याच्या विठ्ठल रखुमाई मंदिरातही ठाण्यातील भाविकांनी प्रचंड गर्दी केली आहे. महापौरांच्या हस्ते या मंदिरात विठुरायाची पूजा करण्यात आली. वडाळ्यातही भाविकांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. रात्रीपासूनच वडाळ्याच्या विठ्ठल मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या.
बँक कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने 19 जुलै ते 26 जुलै या बँक राष्ट्रीयकरण सप्ताहानिमित्त 46वा बँक राष्ट्रीय दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आले. येथील भालचंद्र ब्लड बँकेत रविवारी जिल्ह्यातील बँक कर्मचारी व अधिकाऱ्यांनी रक्तदान करून आपली सामाजिक बांधिलकी जोपासली. AIBEE कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या संघटने 70 वर्षे पूर्ण होत आहेत. यानिमित्त विविध उपक्रम राबविण्यात येणार असल्याचे कामगार नेते धनंजय कुलकर्णी यांनी सांगितले. याप्रसंगी प्रशांत धामणगावकर, उत्तम होळीकर, दीपक माने, पूजा हवा मानवेकर, उदय मोरे, सुधीर मोरे यांच्यासह संघटनेचे सुमित कुमार बंगवाड पटेल, जनकराज, सत्यप्रकाश, बलबीर कुमार आदी 70 जणांनी रक्तदान केले. औसा तालुक्यातील दुष्काळग्रस्त परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर शासनाने शेतकऱ्यांना सुविधा पुरवाव्यात या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने औसा तहसील समोर धरणे आंदोलन करण्यात आले. औसा तालुक्यातील दुष्काळी परिस्थिती लक्षात घेऊन संपूर्ण औसा तालुका तात्काळ दुष्काळग्रस्त जाहीर करावा, शेतकऱ्याला एकरी 30 हजारांची आर्थिक मदत द्यावी, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न त्वरित सोडवावा, चालू हंगामातील शेतकऱ्यांच्या राष्ट्रीय कृषी पीक विम्याचा हप्ता शासनाने भरावा आदी मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले. यावेळी तालुकाध्यक्ष शिवकुमार नागराळे, तालुका सचिव अण्णासाहेब चव्हाण, शहराध्यक्ष मुकेश देशमाने, राहुल चिटनाने, विजय भोसले, रवी पाटील, नवनाथ गोमदे, दिगंबर कुंभार आदी उपस्थित होते. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. नरेंद्र दाभोळकर यांच्या खुनाला 2 वर्ष पूर्ण होत आहेत. या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे देऊन 1 वर्षापेक्षा अधिक कालावधी झाला आहे, तरीही तपासात प्रगती नाही. केंद्र व राज्य शासन गांभीर्याने हा तपास करीत नाहीत, असा आरोप डॉक्टर हमीद दाभोळकर यांनी येथे रविवारी पत्रपरिषदेत केला. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने हिंसा के खिलाफ मानवता की ओर या अभियानाची सुरुवात रविवारी लातूरात झाली. या प्रसंगी दाभोळकर म्हणाले, या प्रकरणातील सीबीआय तपास अधिकाऱ्याची गेल्या 6 महिन्यांपूर्वी बदली झाली आहे. शिवाय सीबीआयचे कार्यालय बेलापूरमध्ये आणि गुन्हा घडल्याचे ठिकाण पुणे आहे. त्यांच्याकडे मनुष्यबळही नाही. राज्य शासनाचे पोलीस कर्मचारी त्यांना सहकार्य करीत नाहीत. दाभोळकरांच्या कुटुंबियांना तपासाबाबत माहिती दिली जात नाही. याचा निषेध म्हणून नरेंद्र दाभोलकर के हत्यारों को कब पकडा जाएगा या आशयाचे 1 लाख पत्र राष्ट्रपतींना पाठविले जाणार आहेत. दाभोळकर, ॲडव्होकेट गोविंद पानसरे यांच्या निर्घृण खुनाचा निषेध व्यक्त करण्यासाठी व तपासाचा पाठपुरावा करण्यासाठी हिंसा के खिलाफ मानवता की ओर प्रबोधन अभियानाची सुरुवात यावेळी करण्यात आली. 7 ते 9 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या रौप्य महोत्सवी वर्षाचा कार्यक्रम होणार आहे. जात पंचायत मुक्तीच्या कायद्याला राज्य शासनाने मान्यता द्यावी अशी मागणीही करणार असल्याचे डॉक्टर हमीद दाभोळकर, माधव बावगे यांनी सांगितले. निलंगा तालुक्यातील कोराळी ग्रामपंचायतीवर परंपरागत असलेले काँग्रेसचे वर्चस्व मोडीत काढीत शिवसेनेने आपला भगवा फडकावीत सरपंचपदी कल्पना गायकवाड तर उपसरपंचपदी रावसाहेब आकडे यांना विराजमान केले. कोराळी ग्रामपंचायत गेल्या 20 वर्षापासून काँग्रेसच्या ताब्यात होती. पंचायत समितीचे माजी सभापती नागनाथ पाटील यांच्या वर्चस्वाला शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शेषराव ममाळे यांच्या नेतृत्वाखाली सेनेने निवडणूक लढविली. यात काँग्रेसचा दारुण पराभव करीत 11 सदस्यांच्या ग्रामपंचायतीवर निर्विवाद वर्चस्व मिळविले. अध्यासी अधिकार म्हणून विस्तार अधिकारी AB Gaikwad, तलाठी राठोड, ग्रामसेवक महानोर यांनी काम पाहिले. यावेळी शेषराव ममाळे, प्रताप आकडे, सुनील बिराजदार व ग्रामस्थ उपस्थित होते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. पंजाब दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात मुंबई, पुणे, नाशिक, नागपूरमध्ये हाय अलर्ट जारी. दहशतवाद विरोधी पथक गुरुदासपूरसाठी रवाना. मनोहर पर्रीकर. पाकिस्तानने केले शस्त्रसंधीचे उल्लंघन. अरनिया भागात पाककडून गोळीबार. सलमान खानच्या हिट अँड रन प्रकरणी 30 जुलै रोजी अंतिम सुनवाई. मुंबई हायकोर्ट देणार अंतिम निर्णय. लातूरमध्ये पोलिसांच्या सर्वरोग निदान शिबिरात 210 रुग्णांची तपासणी. आजचा सुविचार: दिवा मातीचा आहे की सोन्याचा हे महत्त्वाचं नसून तो अंधारात प्रकाश किती देतो हे महत्त्वाचं आहे. कल्पना देशपांडे, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल दर्शनासाठी चंद्रभागेतीरी वैष्णवांचा मेळा. लातूर येथे बँक राष्ट्रीयकरण सप्ताहानिमित्त रक्तदान शिबिर संपन्न. औसा तहसील समोर शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी मनसेचे आंदोलन. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने हिंसा के खिलाफ मानवता की ओर या अभियानाची सुरुवात. कोराळी ग्रामपंचायतीवर शिवसेनेचे वर्चस्व. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
बातमी तुमच्या.